आणि त्यानंतर तेव्हाचा आंध्र प्रदेश आणि हा गडचिरोलीचा भाग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माओवादी सक्रिय झाले. जंगलातनं राज्य चालवून एक नवीन व्यवस्था आपण उभी करू अशा प्रकारचं स्वप्न हे त्यावेळी दाखवण्यात आलं. आणि त्यावेळेचे जे अनेक तरुण होते हे तरुण या स्वप्नाला भुलले. पेरिमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल, टिपागड दलम असेल, असा हा विस्तार होत गेला आणि एक फार मोठी सेना त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू झाली. गेले जवळपास चाळीस वर्षापेक्षा जास्त काळ सातत्याने माओवादाशी लढणारा आमचा गडचिरोली जिल्हा सुरुवातीच्या काळामध्ये चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हा सगळा भाग माओवादाने ग्रसित होता आणि त्यात विशेषतः गडचिरोली जो आमचा सीमावर्ती भाग आहे, एकीकडे छत्तीसगड आहे, दुसरीकडे तेलंगणा आहे आणि इतरही सगळा माओवादी भाग, तिकडे ओरिसा, झारखंड असेल किंवा इकडे आंध्र प्रदेश असेल, अशा सगळ्या भागाशी या ठिकाणी दंडकारण्याच्या माध्यमातून संपर्कात असलेला हा सगळा भाग हा मोठ्या प्रमाणात विकासापासून वंचित राहिला. आणि ज्यावेळी कोंडापल्ली सीतारामय्या यांनी पीपल्स वॉर ग्रुप तयार केला आणि त्यानंतर तेव्हाचा आंध्र प्रदेश आणि हा गडचिरोलीचा भाग याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात माओवादी सक्रिय झाले आणि त्यातनं इथले जे युवा आहेत त्या युवांच्या डोक्यामध्ये व्यवस्थेच्या विरुद्ध संभ्रम निर्माण करण्यात आला. भारतीय संविधानाच्या चौकटीमध्ये आपल्याला न्याय मिळू शकत नाही, त्यामुळे या संविधानाने तयार केलेली व्यवस्था ही उलथून टाकली पाहिजे आणि जंगलातनं राज्य चालवून एक नवीन व्यवस्था आपण उभी करू अशा प्रकारचं स्वप्न हे त्यावेळी दाखवण्यात आलं. आणि त्यावेळेचे जे अनेक तरुण होते हे तरुण या स्वप्नाला भुलले. त्यांना असं वाटलं की एक नवीन व्यवस्था सुरू होते आहे, ज्या व्यवस्थेतनं समता येईल. त्यांना याची कल्पना नव्हती की समता जर येऊ शकते तर ती केवळ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानातूनच येऊ शकते, याची कल्पना त्यांना नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात अनेक आमचे तरुण आणि विशेषतः आमच्या आदिवासी समाजातले अनेक युवक आणि युवती हे या माओवादी चळवळीच्या नादी लागले. हातामध्ये बंदुका आल्या, मोठी स्वप्न होती, पण हळूहळू सगळ्या स्वप्नांचा खरा चेहरा हा समोर यायला लागला. आज खरं म्हणजे आपण सोनू उर्फ भूपती यांचं आत्मसमर्पण या ठिकाणी घेतलेलं आहे. हे आत्मसमर्पण याकरता महत्त्वाचं आहे की ते पॉलिट ब्युरो सेंट्रल कमिटीचे मेंबर तर आहेतच, पण चाळीस वर्षापूर्वी ज्यावेळी या ठिकाणी अहेरी असेल किंवा या ठिकाणी सिरोंचा असेल, या सगळ्या भागामध्ये नवीन दलम सुरू झाले, त्यावेळी त्या दलमची सुरुवात करणारे, त्याला बौद्धिक आणि सर्व प्रकारचे लॉजिस्टिक देणारे अशा प्रकारचे हे भूपती होते आणि त्यांचे बंधू हे देखील त्याच्यामध्ये होते. आणि मग हळूहळू मगाशी ज्याचा उल्लेख झाला, पेरिमेली दलम असेल, चामोर्शी दलम असेल, टिपागड दलम असेल, असा हा विस्तार होत गेला आणि एक फार मोठी सेना त्यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी सुरू झाली. आणि तेलंगणाचा, आताच्या तेलंगणाचा भाग, हा आपला महाराष्ट्राचा गडचिरोलीचा भाग, बाजूचा छत्तीसगडचा भाग, या सगळ्या भागामध्ये एक प्रकारे या संपूर्ण माओवादी मोहिमेचे म्होरक्या म्हणून भूपतीने जबाबदारी स्वीकारली आणि एक प्रचंड मोठा लढा उभा केला. आणि म्हणूनच ज्यावेळी गेल्या दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून एक ट्विन स्ट्रॅटेजी तयार झाली आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये एकीकडे प्रशासन आणि विकास हा समाजातल्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचला पाहिजे आणि दुसरीकडे जे लोक शस्त्र घेऊन हिंसाचार करतायत त्यांच्यासमोर दोनच विकल्प राहिले पाहिजे. एक तर त्यांनी शस्त्र सोडून मुख्य व्यवस्थेत यायचं, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरं जायचं. अशा प्रकारची स्ट्रॅटेजी अत्यंत मोठ्या प्रमाणात देशामध्ये मोदीजींनी सुरू केली. आणि गेल्या काही वर्षांमध्ये आमच्या देशाचे गृहमंत्री श्री अमितभाई शहा यांनी या देशातनं माओवादाला हद्दपार करण्याच्या संदर्भात मोदीजींच्या नेतृत्वात एक बृहत स्ट्रॅटेजी तयार केली. आणि आज आपण पाहतो की त्या स्ट्रॅटेजीच्या अंतर्गत अतिशय मोठ्या प्रमाणात आता देशातनं माओवादाचं उच्चाटन होत आहे. पण विशेष अभिनंदन मी आमच्या गडचिरोली पोलिसांचं, आमच्या सी सिक्स्टीचं करेन की त्यांनी या संपूर्ण मोहिमेमध्ये सातत्याने मोहिमेचं नेतृत्व घेतलं, मोठ्या प्रमाणात ऑपरेशन्स केले. तेलतुंबडेंसारखे अतिशय जहाल आणि अतिशय वरिष्ठ केडर यांना त्या ठिकाणी नेस्तनाबूत करण्याचं काम केलं आणि सातत्याने एकीकडे विकास कामांच्या माध्यमातून आपण नवीन भरती बंद केली आणि दुसरीकडे जंगलामध्ये सातत्याने मोहिमा करून त्या ठिकाणी नक्षलवाद्यांना, माओवाद्यांना जेरबंद करण्याचं काम हे देखील आमच्या सी सिक्स्टीच्या माध्यमातून झालं. आणि त्याचाच परिणाम आहे की हळूहळू भरती तर बंद झाली, पण दुसरीकडे मोहिमेला देखील मोठ्या प्रमाणात ओहोटी लागलेली आपण त्या ठिकाणी पाहिली. मी आज विशेष अभिनंदन करतो आमच्या पोलीस विभागाचं, त्याचं नेतृत्व करणाऱ्या आमच्या रश्मी शुक्ला असतील, या ठिकाणी आपले कमिशनर इंटेलिजन्स शिरीष जैन असतील, आपले या ठिकाणी आय जी संदीप पाटील असतील, आपले शेरिंग दोर्जेजी असतील, या सगळ्यांचं, अंकित गोयल असतील, या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की यांनी एक मोठी लीडरशिप या ठिकाणी आमच्या सी सिक्स्टीला दिली, आमच्या पोलिसांना दिली आणि त्यामुळे अतिशय उत्तम काम या ठिकाणी आमच्या सी सिक्स्टीच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून आजच्या दिवशी या अतिशय उत्तम कामाकरता आपल्या गडचिरोलीचे पोलीस अधीक्षक श्री निलोत्पल आणि त्यांच्यासोबत additional S P operation M Ramesh, additional S P admin Gokul Raj, additional S P Aheri Satyasai Kartik आणि एक पूर्ण टीम, या सगळ्यांचं मी अतिशय मनापासनं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपण सगळ्यांनी त्यांचं अभिनंदन करावं. आणि अर्थातच त्यांना साथ देणारे आमच्या सी ए पी एफचे, सी आर पी एफचे जे अधिकारी आणि जवान होते त्यांचंही मी अतिशय मनापासून अभिनंदन करतो. एक नवीन इतिहास आज लिहिला गेला आहे. भूपतीसारख्या अतिशय वरिष्ठ, अतिशय सुशिक्षित, हुशार, ट्रेंड आणि एक प्रकारचं आयडिओलॉजिकल माइंडसेट असलेला, ज्यांनी संपूर्ण चळवळ उभी केली, अशा प्रकारचा व्यक्ती त्यांनी सरेंडर करणं आणि त्यांच्यासोबत एकसष्ट अतिशय वरिष्ठ अशा प्रकारच्या माओवाद्यांनी संपूर्ण शस्त्रांसहित या ठिकाणी सरेंडर करणं ही देशाच्या इतिहासातली एक अत्यंत मोठी गोष्ट आहे, हे या ठिकाणी नमूद केलं पाहिजे.